नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ जर फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आतापर्यंत कॉलेज मिळालं नसेल तर कॉलेज मिळण्याचे चान्सेस हे हंड्रेड पर्सेंट आहेत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जे खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहे तिथे जाऊन तुम्हाला व्हिजिट ऑफिसला व्हिजिट करायचे किंवा कॉल करायचा आहे. तर आता कॉल आणि व्हिजिट किंवा जास्त कोणत्या विद्यार्थ्यांनी इंटरेस्ट घ्यायला पाहिजे, हे बघा, क्वालिफाय क्रायटेरिया कमी होणार आहे हे सर्वच विद्यार्थ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. पण आता प्रत्येक विद्यार्थी आणि पालक एन सी I S M जी काही म्हणजे जो काही क्वालिफाय क्रायटेरिया कमी होणार होणार आहे त्याचे सर्वच विद्यार्थी आणि पालक आतुरतेने वाट बघतायत, पण आतापर्यंत झालेला नाहीये. पण हो, आता उद्या किंवा आज किंवा मॅक्झिमम एक दोन दिवसाच्या आत हा क्वालिफाय क्रायटेरिया कमी होणार आहे. तर हा जो आहे हा इंटरनल जसा आहे तसा कॉलेजवाल्यांकडे जी डिटेल्स आहे ती डिटेल्स आपल्यापर्यंत पोहोचते. आणि एक समथिंग आजच्या माहितीनुसार आधी जो आपला टेन पर्सेंट जो डिक्रीज होणार होता, जो S C S T O B C आणि अदर कॅटेगरी होता तो एट्टी थ्री आणि open E W S category असेल तर या विद्यार्थ्यांसाठी एकशे तेरा होता. ओके, तर आता महाराष्ट्रात मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर ऍडमिशन घ्यायचं असेल, आता आपण मुद्द्यावर येऊयात, सरळ सरळ मुद्द्यावर येऊयात. हे बघा, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचे eighty plus eighty nine plus score आहे किंवा तो विद्यार्थी S C S T O B C मध्ये आहे किंवा अदर कॅटेगरीमध्ये विद्यार्थी आहे पण त्याला एकशे तेरा मार्क्स आहेत, तर त्याला युपी, उत्तराखंड किंवा पंजाब सारख्या ठिकाणी ऍडमिशन म्हणजे चालेल, त्यांना ऍडमिशन घ्यायला ॲग्री आहेत. तर हो, अशा विद्यार्थ्यांचं ऍडमिशन हे कन्फर्म होऊ शकतं. त्याला काय आहे, आता बघा, महाराष्ट्रातली म्हणा किंवा महाराष्ट्राच्या बाहेरची जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर ऑलमोस्ट संपलेलीच आहे. म्हणजे जो फिजिकली राऊंड असेल, जो सी एल सी राऊंड म्हणतो आपण, जो स्पॉट राऊंड म्हणतो किंवा इन्स्टिट्यूशनल लेवलचा राऊंड म्हणतो, जो फिजिकली कॉलेजला होतो. पण काही स्टेटमध्ये अशी प्रोसिजर आहे की आपण जसं कॉलेजला प्रो प्रोसिजर करतो तर ती त्या युनिव्हर्सिटीमध्ये प्रोसिजर होते. तर हो, काही स्टेट असे आहे जसं पंजाब असेल, युपी असेल, उत्तराखंड असेल, तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर तीस तारीख ही शेवटची आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असेल, सर अजून तर क्वालिफाय क्रायटेरिया कमी झालेलं नाही, मग आता तुम्ही डायरेक्ट कसं काय कॉलेजला पाठवणार आहे? हे बघा, प्रवास दूरचा आहे, क्वालिफाय क्रायटेरिया हा कमी होणारच आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं दोन दिवसाच्या आत होणार आहे. आणि जशी कॉलेज थ्रू आपल्याला माहिती, जशी युनिव्हर्सिटी थ्रू आपल्याला माहिती मिळाली त्या उद्देशाने आपण बोलतोय. आणि हो, eighty eighty nine plus S C S T O B C N T C N T B other category आणि ओपन ई डब्ल्यू एस एकशे तेरा मार्क्स असतील तर युनिव्हर्सिटी लेवलला तुमचं ऍडमिशन हे होणार आहे बी एम एस या कोर्सला, ते सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये.
तर ज्या विद्यार्थ्यांचे टेंटेटिव्हली चौदा ते पंधरा लाखापर्यंत बजेट आहे, विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग सुद्धा बजेट आहे आणि अदर स्टेटमध्ये जाण्याची तयारी असेल तरी सुद्धा हो तुमचं ऍडमिशन हे कन्फर्म होऊ शकतं. फक्त तुमचा स्कोर जसं मी सांगितल्याप्रमाणे eighty nine S S T O B C other category आणि ओपन ई डब्ल्यू एसला एकशे तेरा पाहिजे. तर त्यामध्ये नि-, जो निर्णय आहे तो निर्णय थोडासा तुम्हाला स्लाइटली फास्ट घ्यावा लागेल, कारण की वेळ एकदम कमी आहे. आजची जरी पंचवीस तारीख जरी म्हटलं तरी सुद्धा आता तुमच्याकडे आहे एक तीन ते चार दिवस, तर त्याच्या आत तुम्हाला सर्व डिसिजन घ्यावं लागेल आणि त्या युनिव्हर्सिटीपर्यंत, त्या कॉलेजपर्यंत तुम्हाला पोचावं लागेल, जेणेकरून तुमचं ऍडमिशन हे सुरळीत आणि व्यवस्थित होईल, कमी स्कोरला सुद्धा होईल. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचं असेल, जे विद्यार्थी रिपीटला गेले होते किंवा रिपीट करायचं नाही पण मग ठीक आहे, आता आपला स्कोर ठीकठाक आहे, आपण क्वालिफाय आहोत आफ्टर एन सी एस एमच्या नोटीसनुसार क्वालिफाय क्रायटेरिया कमी झाल्यानंतर, तर हो तुम्ही ऍडमिशन आताही करू शकता. फक्त तुम्हाला जो निर्णय आहे तो निर्णय थोडासा फास्ट घ्यावा लागेल. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहेत किंवा कमेंट करा तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल आणि त्या पद्धतीने सर्व जी तुमची शीट बुक करून डायरेक्ट फास्ट ऍडमिशन हे डीडीच्या स्वरूपात, डीडी स्वरूपात तुम्ही काढून सर्व कॉलेजला किंवा युनिव्हर्सिटीला जाऊन ऍडमिशन सुद्धा घेऊ शकता. ओके, खरंच जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जी महत्त्वाची अपडेट आपण पुढील, अ, काउन्सिलिंगसाठी टाकू ती तुमच्यापर्यंत इझिली पोहोचेल. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.